दिली आम्हाला राहायला. हजारो वर्षापासून या समाजावर अंधार होता. हजारो, एखादा दिवस नाही, एखादा महिना नाही, एखादा वर्ष नाही, तर हजारो वर्ष ज्या समाजावर अंधार होता आणि एक सूर्यप्रकाश म्हणून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि त्यांच्यामुळं आज आम्ही या एवढ्या चांगल्या सृष्टीवर, एवढ्या उजेडावर, एवढ्या प्रकाशामध्ये आम्ही आनंदानं राहतो. आज बाबासाहेबांची जयंती किती थाटामाटाने आम्ही करायला पाहिजे, किती आनंदाने आणि उत्साहानं आम्ही करायला पाहिजे. गेल्या वर्षी आलतो, तेच घरं जशात तसे आहेत. घराला रंगरंगोटी नाही, घरावर बाबासाहेबांचं नाव नाही. किती आम्ही सुस्त आणि मंद आहोत. कोण होता हा बाप? आमच्या माईचं नातं नाही, आमच्या बापाचं नातं नाही, कुठलंही आमचं नातं नाही. आणि त्या बापाने आयुष्यभर तुम्हा आम्हाला भाकर भेटावी, तुम्हा आम्हाला अन्न भेटावं, तुम्हा आम्हाला घर भेटावं, तुम्हा आम्हाला शिक्षण भेटावं, तुम्हा आम्हाला या देशामध्ये नोकरी भेटावी, या देशामध्ये आरक्षण भेटावं, आमचं संरक्षण व्हावं म्हणून अट्रॉसिटी राहावं. आणि तुमचा बाप एवढा मोठा आहे, एवढा मोठा आहे की जगामध्ये कोणीही बाबासाहेबा एवढा मोठा नाही. जगात ना देव, ना कुठली जात, कुठला धर्म, कुठला साधू, कुठला संत, कुठला माणूस, कोणी मोठं नाही तुमच्या बापा एवढं. तुमच्या बापाच्या संविधानावर हे देश चालतं पूर्ण. या देशामधला प्रत्येक माणूस चालतो, प्रत्येक धर्म चालतो, प्रत्येक जात चालती. काही नाही, इथंच आहे, राहू दे. तुमच्या बापाच्या संविधानावर. यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, वेद और पुराण पर यहाँ का ब्राह्मण और हिंदू चलता है, अल्लाह के कुरान पर यहाँ का मुसलमान चलता है, गुरु ग्रंथ साहब पर यहाँ का सिख चलता है, मगर ये सारा भारत तुम्हारे मेरे बाप के संविधान पर चलता है. तुमच्या आमच्या बापाच्या संविधानावर चालतो. आणि हे देश मी आज ठणकावून म्हणेल, हा बुद्धाचा देश आहे, हा बाबासाहेबाचा देश आहे, हे अशोक सम्राटाचा देश आहे.
हा बसवेश्वरांचा देश आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे, शाहू महाराजांचा देश आहे, महात्मा फुलेंचा देश आहे, अण्णाभाऊ साठेंचा देश आहे. कुठल्याही आयऱ्या गैऱ्या त्या भडव्याचा कुत्र्याचा आहे की ना हा देश नाही आज. कारण या देशामध्ये एवढाले महापुरुष जन्माला आले, आयुष्यभर काम केलं, कार्य केलं, जातीसाठी धर्मासाठी केलं नाही तर या देशासाठी केलं आणि या देशामधल्या मानवासाठी केलं, या निसर्गासाठी केलं. तुम्ही आम्ही जिवंत आहोत आज, तुम्ही आम्ही मरणार आहोत. काय आमची अवकात आहे? आज या ठिकाणी बसलेली सर्व माझी बांधव, बौद्ध बांधव 40च्या पुढे आहेत, 50च्या पुढे, 70च्या पुढे, 80च्या पुढे. काय केलं आम्ही आमच्या जीवनामध्ये? काय केलं? काहीच नाही. बाबासाहेबांना शिक्षण दिलं, बाबासाहेबांना नोकरी दिली, बाबासाहेबांची पगार घेतली आम्ही, बाबासाहेबाच्या नावानं जगलो, बाबासाहेबाच्या नावानं बुद्धम शरणम गच्छामी म्हणून मरून गेलो. एवढाच आमचा इतिहास आहे याच्यावर. आज जर आमच्या नातूला जर विचारलं तुझ्या आज्याचं नाव काय आहे म्हणलं तर त्या आज्याचं नाव त्याला माहीत नाही. पण हे बाप, ज्या बापानं नावासाठी नाही तर तुमच्या आमच्यासाठी आयुष्यभर हजारो वर्ष येणाऱ्या पिढीसाठी, लोकांसाठी काम केले, म्हणून त्या बाबासाहेबाची जयंती कोण बनवते हे जयंती? बौद्ध समाजाची लोक, मराठा समाजाची लोक, मातंग समाजाची लोक, शीख समाजाची नाही, तर या धर्तीवरचा प्रत्येक माणूस, प्रत्येक जात, या जगामधला प्रत्येक देशामध्ये बाबासाहेबांची जयंती बनवतात. आज आम्ही या ठिकाणी मराठी बोलतो, तेलंगणामध्ये तेलुगू भाषा बोलल्या जाते, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात, वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात आणि त्या भाषेमध्ये सुद्धा तुमच्या माझ्या बापाची बाबासाहेबाची जयंती बनते. पण बाबासाहेबाचा जन्म झाला या देशाचा उद्धार करण्यासाठी, या मानवाचा उद्धार करण्यासाठी, या तमाम महापुरुषांचा उद्धार करण्यासाठी. बाबासाहेब जर जन्माला आले नसते तर परत या देशामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध आले नसते, लक्षात ठेवा. बसवेश्वर.